Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सव्वा चार लाख शेतकऱ्यांसाठी पाचशे नऊ कोटी अपलोड, मात्र मिळाले एकशे चाळीस कोटी.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
ऑक्टोबर महिन्यात Solapur जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे सात लाख चौसष्ट हजार एकशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांना हेक्टरी तीन लाख रुपये प्रमाणे आठशे सदुसष्ट कोटी रुपये मंजूर झालेत. अठ्ठावीस ऑक्टोबरचा विचार करता चार लाख सव्वीस हजार नऊशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांची यादी शासनाकडे जिल्हा महसूल प्रशासनानं अपलोड केली आहे. त्यांच्या खात्यावरती शासनाकडून एकूण पाचशे नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये जमा होणार आहेत. आजवर एक लाख बावीस हजार चारशे चाळीस शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे चाळीस कोटी रुपये जमा झाल्याची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाकडे शासनाकडून मिळाली आहे. दोन तीन दिवसात या सर्व रकमा मंत्रालयाकडून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. त्यामुळे आमच्या खात्यावर अजून पैसे आलेच नाहीत ही शेतकऱ्यांची ओरड लवकरच संपणार आहे. अडुसष्ट लिंगांच्या विकासासाठी मुख्यमंत्र्यांनी दिला दोन कोटींचा निधी. Solapur शहर मध्यसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आमदार देवेंद्र कोठे यांना दिला पुन्हा चौदा कोटींचा विशेष निधी. Solapur शहरातील सर्वच ब्लड बँकांमध्ये रक्ताचा तुटवडा, रक्तदान करण्याचे डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीकडून करण्यात आलं आवाहन. आमदार सुभाष देशमुख यांचे समर्थक तसंच दक्षिण सोलापुरातील भाजपचे पदाधिकारी मुंबईत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना भेटले. दिलीप माने यांच्या पक्षप्रवेशाला खोडा घालण्याचा प्रयत्न. माजी आमदार यशवंतराव माने, माजी आमदार राजन पाटील तसंच माजी आमदार बबनराव शिंदे यांचे सुपुत्र रणजित शिंदे यांच्यासह उद्या कोणाकोणाचा भाजपमध्ये प्रवेश होणार याची उत्सुकता. जिल्ह्याच्या नजरा मुंबईकडे. मुंबई Solapur वंदे भारत एक्सप्रेसला दौंड रेल्वे स्थानकावर थांबा देण्यात आला. वंदे भारत गाडीला दौंड रेल्वे स्थानकावर थांबा देण्याची खासदार सुप्रिया सुळे यांनी केली होती मागणी.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic C D A S C O holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta, Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
पंढरीत होणाऱ्या कार्तिकी यात्रेसाठी एस टी महामंडळाकडून आजपासून तीन नोव्हेंबरपर्यंत वारकऱ्यांच्या सेवेसाठी धावणार अकराशे पन्नास जादा बसेस. नाशिकमध्ये एक नोव्हेंबर रोजी मनसे आणि ठाकरे सेनेचा होणार संयुक्त मोर्चा. सरकारविरोधात सुरू झाली जोरदार बॅनरबाजी. केंद्राची आठव्या वेतन आयोगाला मान्यता, एक जानेवारीपासून लागू होऊ शकते. पन्नास लाख कर्मचारी आणि एकोणसत्तर लाख पेन्शनधारकांना होणार याचा फायदा. पुण्यात दहशतवादाशी संबंधित प्रकरणात एटीएसची मोठी कारवाई. सॉफ्टवेअर अभियंता जुबेर हंगरगेकरला अटक. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारकडून जुलै दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस या एका वर्षात त्रेचाळीस हजार कोटी रुपयांचा खर्च.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
पोलीस भरतीसाठी उद्यापासून ते तीस नोव्हेंबरपर्यंत भरता येणार अर्ज. Solapur शहर पोलीस आयुक्तालयात शहाण्णव, ग्रामीणमध्ये नव्वद, राज्य राखीव दलात पंचावन्न पदं भरली जाणार. कृषी विभागाच्या वतीनं गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता सोलापुरातील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात होणार आंबा उत्तम कृषी पद्धती यावर प्रशिक्षण. पुण्यातील वादग्रस्त जैन बोर्डिंग संदर्भात तीस ऑक्टोबरपर्यंत धर्मादाय आयुक्तांकडून स्टे करण्यात आला कायम. आता पुढील सुनावणी तीस ऑक्टोबर रोजी होणार. महापालिका, जिल्हा परिषदा तसंच पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीत राखीव जागांवर निवडून येणाऱ्या उमेदवारास सहा महिन्यात कास्ट व्हॅलिडिटी प्रमाणपत्र द्यावं लागणार. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे गरीब मराठ्यांचे नव्हे तर सत्तेतील निजामी मराठ्यांचे प्रतिनिधी असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
मंत्री उदय सामंत म्हणाले, महायुतीला बाधक होईल असं आम्ही करणार नाही. रवींद्र धंगेकरांचा अमित शहांचा अपमान करण्याचा उद्देश नव्हता. भारताचा रशियाबरोबर विमान निर्मितीचा ऐतिहासिक करार, आता भारतात प्रवासी विमान होणार तयार. व्यापारी हमीभावापेक्षा कमी भाव देत असतील तर शेतकऱ्यांनी सरकारच्या खरेदी केंद्रावर मालाची विक्री करावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं शेतकऱ्यांना आवाहन. शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील शेतकरी ट्रॅक्टर मोर्चा नागपूरकडे रवाना. बच्चू कडू स्वतः स्टिअरिंगवर बसून त्यांनी शेतकऱ्यांसोबत ठाम निर्धार व्यक्त केलाय की कर्जमाफी मिळाल्याशिवाय मोर्चा माघार घेणार नाही. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.